मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही ब्रुडिंग, आपलं ब्रुडिंग झालं आहे आणि आता पिल्लं आलेत आपले जवळजवळ एक दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर पिल्लं आहेत आपली. तर आठशे कावेरीची मादी येते आपली मित्रांनो, आणि पलीकडं पाचशे कावेरीची मादी आहे, ती अकरा दिवसाची आहे. तर ती बुकिंग झालेली आहे मित्रांनो. तर जर कोणाला जर पाहिजे असेल पिल्लं तर मित्रांनो संपर्क करा. थोड्याच वेळात गाडी येणार आहे, तर गाडी आल्यानंतरचा एक व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. धन्यवाद.